तर मंडळी सध्या सोशल मीडियावरची तुफान कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे ज्याच्यामध्ये ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे आणि मराठा नेते सागर पाटील यांचे तुफान कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले आहे आम्ही कुठल्याही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही परंतु ही सध्या कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे कॉल रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करायला विसरू नका आणि एकदा ही कॉल रेकॉर्डिंग नक्की ऐका हॅलो नवनाथ वाघमारे बोलत आहे का हो साहेब सागर मोरे पाटील बोलतोय मी नाशिकवरनं हा बोला ना दादा संविधानाला मानता का तुम्ही मग मा कशाला मानतो आम्ही तुम्ही मानता का संविधानाला मग संविधानावरती तर सगळं जग चालू ना साहेब मग जरांगी उपोषणाला बसतील डॉक्टर या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का त्यांनी कोणत्याच महापुरुषांचा नाही ठेवला कोणती कोणत्याही महापुरुषांनी ठेवलं नाही कोणाचा कोणाचाही कोणाचाही अपमान व्हायला नको कोणाचाही अडचण म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवला नाही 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 डॉक्टर तुम्हाला आरक्षण मी सांगतो नाही नाही वाघमारे साहेब तुम्ही एखाद्याशी वैचारिक तुम्ही मतभेद असू शकतात पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिवाय देऊन काय भेटणार तुम्हाला संविधानात लिहिलंय का संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिवाय द्या मराठ्यांना तुम्ही देऊचा मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल असं कुठं लिहिलंय का मला असं एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या शी भाषा वापरली त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का कोणती भाषा वापरली साहेब सांगा बरं तुम्ही झोपलेले का तुम्ही काय ऐकलं आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले साहेब ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना तुम्ही एक ते काय ना छोटस काहीतरी घेऊन तुम्ही जे पळत आहे ना ती पूर्ण क्लिप ऐकली तुम्ही तेवढं तुम्ही मला तेवढं कळत तेवढं तुम्हाला खरंच तुम्ही समजदार असाल तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असाल एवढं शिकलेले त्या हाकीसारखं तुम्ही तो बिंडोक नाहीये नाही परंतु हाके सरांना बिंडोक म्हणण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही हाके प्राध्यापक आहेत हाके प्राध्यापक जरांगे किती अभ्यासक आहेत ती आपण स्पष्ट करावं त्यांनी कोणते समज आप् एक मुद्दा एक त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन त्या कोणत्याही व्यक्तीचं कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही कोणाला बोलले नाही कोणाला शिवाय दिली नाही पदनूसन पदनूसनने ते असतील कारण फडणवीस आज मुख्यमंत्री त्या पदाला त्यांनी शिवाय दिले माणसाला शिवाय दिलेल्या नाही त्यांनी फडणवीसांच्या आईला बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी एक शब्दही बोलले नाही शब्द आई आईविषयी बोललेले नाही हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं नाही नाही तुमच्या जगाच्या का यांनी धनगर समाजाविषयी वंदारी समाजाविषयी माळी समाजाविषयी किंवा खऱ्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी का काल दोन दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे दोन चार दिवसापूर्वी की धनगर समाजाच्या लाकूड घालू पूर्ण ते पूर्ण हे कुठ घालून ऐकलं तुम्ही ते सांगतोय तुम्ही अभ्यासू आहे तुम्ही मला समजदार वाटतात पूर्ण क्लिप बघितले काही अभ्यास नाहीत का नाही नाही तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती पूर्ण क्लिप अरे पूर्ण पूर्ण क्लिप पूर्ण महाराष्ट्र टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला काही दाखवू नका मला आम्ही सगळं बघितलं आम्ही काय विना मराठा नावाने भुकत बसायचं बघतात तेवढंच काम दिलंय तुम्हाला आणि जरांगे ओबीसीच्या बाजूने भुकत राहतो ओबीसी मध्ये यायसाठी ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे तुम्ही सारखं भुकायचं काम नाही करत ना ते पण जरांगेला बी आधी समजून सांगा तुम्हाला मार्केट नाही कोणी शिकत नाही मार्केटमध्ये तुम्ही कामाच्या नावाने ओबीसीचे अनेक नेते पंकजासाई आहेत भुजबळ साहेब आहेत धनंजय आहेत कधी त्यांना विरोध केला कधी त्यांना काही बोलले ते शब्दांनी अरे तुम्ही अभ्यास करा आधी मग मला नंतर सांगा अगोदर जाय आणि काहीतरी समाजरावानी बोंबला मारायचे एवढंच तिथं कर तुम्हाला अरे मला बोलता येतं मी कधी सोबत बोलतो परंतु अगोदर जरांगीला विचारा बोला जरांगी तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा तुम्ही समाजाला ठेवतायचं काम का करता अरे बाबा पेरायला ठेवलेला आहे घ्या ऐकून घ्या नाही नाही तुम्हाला जाती वाद पेरायला ठेवलेलं आहे कामाला ऐकून घ्या कोणाचे पैसे घेऊन तुम्ही बघता समाजावरती अरे शांत राय रे बाबा ऐकून गेले तुम्ही समाजावर भुकू राहिले समाजे आमच्या धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना आमच्या धनगर समाज नाही मला सांगा तुम्ही भुकता तेव्हा तुम्हाला अगोदर आईक जरांगे काय करू आम्हाला कोणत्या जाती विषय तुला अक्कल नाही का तेवढी शिकलेला तेवढी पण अक्कल नाही का काय बोलतो आपण सगळंच आम्हाला मग तुम्ही बघा जरांगीला आम्ही कोणाला डिवर्सला तुला अक्कल पाहिजे समाजाला येऊन डिवर्सच राहतो प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो तुला डोकं नाही का तुझ्या कामायचा एसटी आरक्षणा पाठी तू मार ना तुरिकामा इकडे ठेव तुला तुला शिकवायचं तुला बिगर बिगर मुशी तर मंडळी ही होती नवनाथ वाघमारे यांची सध्या व्हायरल होत असलेली कॉल रेकॉर्डिंग नवनाथ वाघमारे यांना मराठा तरुणाने चांगलेच प्रश्न विचारले आहेत परंतु ततमम करीत नवनाथ वाघमारे यांनी ते राजकीयदृष्ट्या ढकललेले दिसत आहेत पंकजा मुंडे धनंजय मुंडे यांच्यावरती तुम्ही टीका करतात परंतु मराठा बांधवांनी असं म्हटलं आहे की कुठे ही धनगर समाजाची आम्ही बदनामी केली नाही तुम्ही ती क्वाड रेकॉर्डिंग पूर्ण आहे का तर मंडळी तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा